या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई, स्वर्गीय मथुराबाई ठाकरे चॅरिटेबल ट्रस्ट व महात्मा फुले कला वाणिज्य व सीतारामजी चौधरी विज्ञान महाविद्यालय वरुड, ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय नेमचंदजी शहा आणि ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय संजयजी बेले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पत्रकार दिन व विद्यार्थी मार्गदर्शन सोहळा महात्मा फुले महाविद्यालयात संपन्न झाला. यामध्ये उत्कृष्ट पत्रकारिता, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये निस्वार्थ कार्याबद्दल पत्रकार बांधवांना सन्मानित करण्यात आले. पत्रकारितेच्या क्षेत्रात लक्षणीय योगदान देणाऱ्या पत्रकारांना स्वर्गीय नेमचंदजी शाह स्मृती पुरस्कार 2024 पत्रकार प्रवीण सावरकर यांना देऊन गौरवण्यात आले. याच कार्यक्रमात पत्रकार बांधवांच्या सहकार्याने दिव्यांग व्यक्तींना तीन चाकी सायकल वाटप करण्यात आली.
आज महात्मा फुले कॉलेज येथे पत्रकार बांधवांचा सन्मान सोहळा तथा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सोबतच दिव्यांग बांधवांना सुद्धा तीन चाकी सायकल वाटप करण्यात आलं. आपल्यासोबत याच कॉलेजचे प्राचार्य सर आहेत. सर, काय सांगू शकाल?
आज पत्रकार दिन आणि विद्यार्थी मार्गदर्शन सोहळा या निमित्तानं सर्व या जिल्ह्यातील, या तालुक्यातील सर्व पत्रकार बंधूंनी जो सोहळा आयोजित केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि ते समाजासाठी एवढे भरपूर काही उपक्रम घेत आहेत त्याबद्दल मी त्यांचं खूप मनापासून कौतुक करतो. कारण पत्रकार हा एक समाजाचा आरसा आहे आणि पत्रकार सर्व समाजाच्या घटकापर्यंत पोचत आहे आणि सर्व समाजातील अपंग लोकांना ते त्यांनी या ठिकाणी सायकलीचं वाटप केलेलं आहे, विद्यार्थ्यांकरिता मार्गदर्शन सोहळा आयोजित केलेला आहे. खरोखरच आज मी हे सांगू शकतो की पत्रकार हे समाजासाठी सर्वात मोठं एक फलित आहे. धन्यवाद.
आजच्या या पत्रकार सन्मान सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री श्रीकांतजी पाटील सर आपल्यासोबत आहे. सर, काय सांगू शकाल? तुम्ही प्रत्येक कार्यक्रमात राहता सर, आजचा कार्यक्रम आगळा वेगळा कार्यक्रम, काय सांगू शकाल?
खूप छान आज आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. खऱ्या अर्थानं जो या देशाचा चौथा स्तंभ ज्याला असं म्हटलं जातं पत्रकारिता, ती समाजाभिमुख करण्याचं काम आज या पत्रकार दिनाच्या निमित्ताने केलेलं आहे. मला असं वाटते की असं औचित्यपूर्ण जे काही नवीन नवीन उपक्रम या पत्रकार दिनानिमित्तच्या यांनी घेतले जातात, ते खरोखरच एक चांगली गोष्ट ही आहे. समाजापर्यंत पोहोचण्याचं काम या अपंग जे बांधव आहेत आमचे, यांना सायकल देऊन जे आज केलेलं आहे, यालाच खरं समाजाभिमुख काम असं म्हणतात. निश्चितच या कार्याला मी खूप खूप अभिनंदन त्यांचं करतो आणि सुयश चिंतितो की अशा प्रकारचा नेहमीच आमची जी पत्रकार मंडळी आहे ही कामात अशा प्रकारे झोकून घेतात. या निमित्ताने, आजच्या या पत्रकार दिनाच्या निमित्ताने जे काही विद्यार्थ्यांसाठी सुद्धा यांनी मार्गदर्शन ठेवलेलं आहे, तर ही एक चांगली बाब आहे आणि आता नवीन एज्युकेशन पॉलिसी जे येत आहे त्या दृष्टीनं हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून पुन्हा एक वेळा अभिनंदन करून थांबतो. धन्यवाद.
आजच्या या कार्यक्रमाला विशेष सहयोग म्हणून राजेशजी खंडेलवाल ज्वेलर्सचे संचालक आहेत, त्यांनीसुद्धा मदत केली आहे, परंतु ते आज काही कामास येऊ शकले नाही, पण त्यांचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहे. निंबाळकर भाऊ, काय सांगू शकाल तुम्ही?
धन्यवाद प्रवीण सर. तर मी या प्रसंगाने एकच सांगू इच्छिते की लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकारांना ओळखले जातो आणि पत्रकाराची भूमिका ही निश्चितच अशी असते की लोकांना जागृत केलं पाहिजे. प्राचार्य सरांनी आता सांगितले की पत्रकार हा समाजाचा एक आरसा असतो. मी पण तेच म्हणेल की यावेळेस चौथा आधारस्तंभ असणाऱ्या पत्रकाराची भूमिका निश्चितच यावेळी दिसली आणि ती म्हणजे अशी की विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन, एक अपंगांना आधार आणि समाजांना दाखवण्यात येणारी प्रतिकृती हे पत्रकारांची भूमिका यावेळी निश्चितच दिसली आणि असेच उपक्रम त्यांनी दरवर्षी राबवावे. त्यामध्ये आम्ही आणि सर्वच त्यांना निश्चितच एक मार्गदर्शन आणि एक आधार, थोडं सहकार्य करूया आणि त्यांच्या या सर्व भूमिकेला प्राधान्य देऊन आम्ही सर्व त्यांना उपकृत करतो आणि प्रेरणा देतो आणि त्यांच्या या कार्याचं कौतुक करतो. एवढेच बोलून मी खंडेलवाल ज्वेलर्स पारडी चौकतर्फे आपल्या शब्दांना विराम देतो. त्यांनी या ठिकाणी आम्हाला बोलावले त्याबद्दल सर्व पत्रकारांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज संत्रानगरी वरुड शहरातील महात्मा फुले कॉलेज येथे आज पत्रकार सन्मान सोहळा तथा विद्यार्थ्यांना मार्गदर्शनाचं शिबिराचं आयोजन करण्यात आलं. सोबतच दिव्यांग बांधवांना सुद्धा तीन चाकी सायकल वाटप करण्यात आलं. असे कार्यक्रम होणे काळाची गरज आहे. पाहत रहा कॅमेरा निकू बावनी सब प्रवीण सारखं Chudamani News Portal.